एक धक्कादायक बातमी समोर येते. आश्रम चालक महिलेकडूनच मुलींवर अत्याचार केला गेलाय. अवैध दारू विक्री करण्यास प्रवृत्त केलाय. आश्रम चालक महिलेकडूनच हा धक्कादायक प्रकार केला गेलाय. या मुलींना अवैध दारू विक्रीसाठी प्रवृत्त केलं गेलं. कराडच्या टेंभू गावातील आश्रम शाळेतील ही घटना आहे. तर दारू विक्री करण्यास प्रवृत्त केलं गेलं होतं. आश्रम शाळे शाळेतील महिलेकडूनच हा प्रकार करण्यात आला.
शौर्या गेला. शौर्या, शौर्या
इकडं बघ हे.
तिकडे गेले का?
हं? हं.
सोळा की धरा तिकडे तुम्ही पाय धरा तुझ्या व्हिडिओ करा व्हिडिओ. आणि तेल नको ना कपडे माझी माझी.
हं.
शौर्या ये की इकडे, व्हिडिओ करायचं चाललाय. ए इकडचा इकडचा लाव ना.
हे हे मारू मारू हे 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 मारू.
काय घरात हं? आणि तुला सांगितलं ना ध्यानातच येत नाही. का ध्यानात येत नाही तुझ्या? का का ध्यानात का तुला कळत नाही? का कळत नाही तुला? का कळत नाही? तुला सांगितलं ना पाणी आणू नको इथं पातेल्याने का आणलं?
बरोबर.
तिला कोणीचा पाठिंबाच नाहीये. तिनं हे रॅकेट चालवत चालवतच सगळा पैसा उभा केलाय. आश्रमाच्या नावाखाली सगळीकडे पावत्या फाडणे, ते त्या पैशाचं सोनं नाणं करणे, गाड्या घेणे, ट्रक घेणे, इमारत बांधणे, छोट्या छोट्या मुलांवरती अत्याचार करणे, पाय दाबायला लावणे, बायकांना सगळी कामं करायला लावणे आणि ती स्वतः फक्त आहे ना छान राज्य जगते. तिचं आयुष्य ती खूप छान जगते, दुसऱ्यांना फक्त अन्याय करायला लावते.
आश्रमशाळेतील एक प्रकरण उघडकीस आलं असं माध्यमांच्या माध्यमात प्रसार माध्यमांच्या माध्यमातून बघितलं. काल बदलापूर येथे घडलेली घटना असेल, आज प्रसार माध्यमांच्या माध्यमातून कराड तालुक्यातली जी आश्रमशाळेतली घटना असेल, या सगळ्या घटना ह्या कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न किती मोठा निर्माण झालेला आहे आणि आमच्या माता भगिनी किती असुरक्षित आहेत या राज्यामध्ये हे दिसतंय.
या या ज्या महिला आहेत आणि एक तिचा एक साथीदार आहे, त्यांनी तिला जबरदस्तीने त्यांच्या जबरदस्तीने शारीरिक संबंध करून त्यांना देहविक्री करण्यास भाग पाडले व तक्रार दिल्याने त्याप्रमाणे आम्ही तक्रार नोंद केली आणि त्या दोनही आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे अनाथ आश्रमामध्ये ज्या तपासणीमध्ये दोन महिला राहतात राहत असल्याचं आढळून आलेलं आहे, त्यापैकी एक वयस्कर आहे आणि एक दुसरी आहे ती तिची मुलगी आहे आणि त्या मुलीची जी एक एकवीस वर्षीय मतिमंद मुलगी आहे ती या आश्रम चालवणाऱ्या महिलेसोबत राहत होती.